हुपरी सिल्वर झोन येथे एकाचा धारदार हत्याराने खून. हुपरी येथील एम I D सीला जोडले गेलेले सिल्वर झोन येथे राहत असलेल्या कुमार ब्रह्मनाथ सुकुमार हलोंडे वय वर्ष तीस याचा आज दुपारी राहत्या घरी धारदार हत्याराने निर्घृण खून करण्यात आला. घरातील लोक गावाला गेल्याचा फायदा घेत हा प्रकार करण्यात आला. यामध्ये घरातील चांदी अंदाजे पंचवीस किलो तिजोरी विस्कटून घेण्यात आली असून अद्याप सदर गुन्हा गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झाला असल्याने गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे P I Digambar Gaikwad, P I Pankaj Giri, P I N R Chaukhande करत असून सदर घडलेल्या गुन्ह्याच्या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक जयश्री देसाई यांनी भेट दिली. यावेळी हे पोलीस श्वान जागेवरच घुटमळलेले असून अधिक.